बीड जिल्ह्यातील चालू घडामोडीमध्ये आजची महत्वाची बातमी, पालकमंत्री Ajit pawar पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये येणार असल्याने प्रशासन अलर्ट मोडवरती आलेले आहे. छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देऊन पालकमंत्र्यांनी जे मागच्या बैठकीमध्ये सूचना केल्या त्या पूर्ण करण्यामध्ये प्रशासनातील अधिकारी व्यस्त असल्याचे दिसून येत आहेत. रस्ते बीड जिल्ह्यातील चकाचक झाले असून बॅनर मुक्त दिसत आहेत. प्रशासनातील अधिकारी मात्र माहिती गोळा करण्यामध्ये आणि सर्व व्यवस्था करण्यामध्ये अलर्ट मोडवर व्यस्त असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. पालकमंत्री Ajit pawar हे पुन्हा एकदा ऍक्शन मोडवर येऊ शकतात. ते फटकळ स्वभावाचे असल्याने पुन्हा अधिकाऱ्यांना बोलू शकतात. यामुळे अधिकारी मात्र जुळवाजुळवी करण्यामध्ये व्यस्त असल्याचे दिसून आले. दिलेली तंबी, दिलेली कामे आता प्रशासनाला पूर्ण करावी लागत आहेत. जनतेचं मात्र यातून भलं होत आहे. पालकमंत्री Ajit pawar Beed जिल्ह्यामध्ये येत असल्याने रस्ते खड्डे मुक्त होताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर बॅनर मुक्त होताना दिसत आहे. ट्रॅफिक कमी होत असून एक शिस्त लागल्याचे दिसून येत आहे.